श्री स्वामी समर्थ. इसवी सन 29 जानेवारी 2026चे दिनमान संवत्सर विश्वावसू नाम शके 1947, आयन उत्तरायण, ऋतू शिशिर, मास माघ, पक्ष शुक्ल, तिथी एकादशी 1:56 पर्यंत, नंतर द्वादशी, नक्षत्र रोहिणी 7:04 पर्यंत, नंतर मृग, योग ऐंद्र, करण बव, वार गुरुवार, चंद्र राशी वृषभ 6:31 पर्यंत, नंतर मिथुन, सूर्य राशी मकर, देवगुर राशी मिथुन. आजचा राहुकाळ दुपारी 1:30 ते 3. आजची गुरुवाणी, विचार बदला आयुष्य बदलेल.
माघ मासातील सूर्यनारायण विभूती. माघ अथवा तपसे मास. सूर्य पुषा, ऋषी गौतम, यक्ष सुरुची, गंधर्व सुषेण, अप्सरा धृताची, नाग धनंजय, राक्षस वात. वयाचा ओंकारयुक्त प्राणायाम. ओम तत्सत. आजचा दिवस सर्वांना श्री स्वामी समर्थ maharaj व परमपूज्य गुरुमाऊलींच्या आशीर्वादाने शुभ जावो. श्री स्वामी समर्थ.
रोज पंचांग वाचनाचे फायदे. तिथीच्या वाचनाने वैभव स्थिर होते, नक्षत्राच्या वाचनाने पापांचा नाश होतो, वाराच्या वाचनाने दीर्घायुष्य प्राप्त होते, योगाच्या वाचनाने वियोगाचा नाश होतो, करण वाचन केल्याने इच्छापूर्ती होते. सूर्यनारायण विभूती नावे रोज वाचल्याने सर्व पातके नष्ट होतात. सुलभ भागवत ग्रंथ स्कंद 12वा अध्याय 5 मध्ये दिले आहे. रोज ओम उच्चारणामुळे गळ्यामध्ये कंपनी निर्माण होतात. याचा थायरॉइड ग्रंथींवर सकारात्मक परिणाम होतो. ओंकार साधनेमुळे तुम्हाला मानसिक आणि शारीरिक दोन्ही प्रकारे ऊर्जा मिळते. यामुळे तुम्ही दिवसभर ताजेतवाने आणि आनंदी राहता. परिणामी आरोग्य निरोगी राहण्यास मदत होते.